नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे. प्रुडंट वृत्तवाहिनीच्या आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमात सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. फोमेंतो मीडियाची गोवन वार्ता हे मराठीतनं चालणारं, the Goan हे इंग्रजीतून चालणारं, भांगरभूंय हे कोकणीतून चालणारं <clears throat> आणि गोव्याच्या शेजारीच असलेल्या सिंधुदुर्गात चालणारं कोकण सात अशी फोमेंतो मीडियाची चार वर्तमानपत्र. ही वर्तमानपत्र दिवसभर सकाळपासून रात्रीपर्यंत आमच्या वाचकांना <clears throat> social मीडियाच्या माध्यमातून अपडेट ठेवण्याचं काम करत असतात. सकाळपासून रात्रीपर्यंत राज्याच्या वेगवेगळ्या भागांच्यामध्ये ज्या ज्या घटना घडतात त्या घटना अगदी एका सेकंदात किंवा लवकरात लवकर वाचकांपर्यंत अपडेट असू देत, <clears throat> ब्रेकिंग असू देत, या माध्यमातून सोशल मीडियाच्या विविध माध्यमांद्वारे त्या वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही चारही वर्तमानपत्र दिवसभर करत असतात. त्यानंतर दिवसभरातल्या <clears throat> ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला वर्तमानपत्राच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी पुन्हा वाचकांपर्यंत देण्याचा प्रयत्न फोमेंतो मीडियाची ही चारही वर्तमानपत्र करत असतात. आजचा फ्रंट पेज <clears throat> या कार्यक्रमामध्ये काल म्हणजे अगोदरच्या दिवशी राज्यभरात ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या असतात आणि ज्या या चारही वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावरती प्रसिद्ध झालेल्या असतात त्या बातम्यांचं किंवा त्या घडामोडींचं विश्लेषण करणारा हा आजचा फ्रंट पेज हा कार्यक्रम. चला तर बघूया. <clears throat> काल 9 वर्षाचा पहिला दिवस होता. गेल्या वर्षभरात राज्यात मोठ्या प्रमाणात अपघातांचं सत्र घडलेलं होतं. जवळपास वर्षभरात 2800पेक्षा अधिक अपघात झालेले होते आणि त्याच्यामध्ये साधारण 275पेक्षा अधिक नागरिकांचा <clears throat> किंवा पर्यटकांचा मृत्यू झालेला होता. या पार्श्वभूमीवर 9 वर्षाच्या सुरुवातीला किंवा 9 वर्षाचा शेवटचा दिवस आणि पहिला दिवस या 2 दिवसांच्या मध्ये अपघात घडू नये यासाठी राज्य सरकारने एक विशेष मोहीम काढलेली होती किंवा पोलिसांनी राज्याच्या विविध भागांच्या मध्ये पूर्णपणे पहारा दिलेला होता. हे होऊ नये, अपघात घडू नयेत किंवा दारू पिऊन असू देत किंवा वेगवेगळ्या माध्यमातून नागरिकांचे बळी जाऊ नयेत यासाठी पोलिसांनी पूर्णपणे प्रयत्न केलेले होते. तरीसुद्धा तरीसुद्धा 1 जानेवारीला म्हणजे 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी, 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी पहाटेपासून ते सकाळपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागांच्यामध्ये 3 अपघात झाले सुरुवातीच्याच टप्प्यात. त्यामध्ये पहिला अपघात झाला तो पणजीत. आता पणजीत एका बाजूला स्मार्ट सिटीचं काम चालू आहे, या कामांच्यावरून गेल्या वर्षभरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिकांच्यामध्ये संताप व्यक्त होतोय. स्मार्ट सिटीचे जे कंत्राटदार आहेत ते कंत्राटदार भोंगळ पद्धतीनं काम करत आहेत, काम व्यवस्थित करत नाहीत किंवा काम झाल्याच्या नंतर त्या त्या भागामध्ये ज्या उपाययोजना करायला हव्यात, ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी अगोदर दिलेल्या होत्या कंत्राटदारांना, त्या कोणत्याही पद्धतीच्या उपाययोजना ते करत नाहीत. यावरनं पणजीतले नागरिक पहिल्यापासून संतप्त झालेले होते. अशा परिस्थितीत 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी पहाटे पणजीत मळा पणजी इथलं जे पीपल्स हायस्कूल आहे त्या पीपल हायस्कूलच्या समोर जो खड्डा खणलेला आहे स्मार्ट सिटीच्या कामासाठी, जिथं सिवरेजचं काम आज चालू आहे, त्या स्मार्ट सिटीच्या खड्ड्यात जे रायबंदरचे माजी नगरसेवक आहेत रुपेश हळणकर, त्यांचा मुलगा 21 वर्षांचा मुलगा आयुष हळणकर हा याची दुचाकी, तो बुलेटवरून जात होता, त्याची बुलेट त्या खड्ड्यामध्ये गेली आणि त्या खड्ड्यामध्ये पडून पहिल्यांदा त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर पणजी परिसरातून स्मार्ट सिटीच्या या भोंगळ कामाचा नागरिकांनी प्रचंड निषेध करायला चालू केला. ही घटना ताजी असतानाच थोडंसं पुढं लगेच काहीच वेळात तालीगाव या ठिकाणी जिव्यानुस लाकरा या 24 वर्षीय छत्तीसगडमधल्या युवकाचा तिथं दुचाकीवरनं अपघातात मृत्यू झाला. त्याच्यानंतर थोड्या वेळानं डोंगुर्ली ठाणे इथला जो एक police अधिकारी होते 32 वर्षांचे, उल्हास गावकर नावाचे, जे फोंडा police स्टेशनमध्ये कार्यरत होते, ते आपल्या घरातून ड्युटीवर जात असताना कोपार्डे येथे त्यांच्या दुचाकीची एका कारला धडक बसली. या अपघातात ते police उल्हास गावकर प्रचंड जखमी झालेले होते. जखमी अवस्थेमध्ये त्यांना गोमेकॉमध्ये GMCमध्ये उपचारासाठी आणलं जात होतं आणि तिथं आल्याच्या नंतर उपचार म्हणजे उपचाराला त्यांना नेत असतानाच GMCमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्याच्या अगोदर 31 डिसेंबरच्या रात्री 10:30 वाजता भूममध्ये, फोंडा भूममध्ये एका मुलाचा मृत्यू झालेला होता. प्रतिम बोरा असं त्याचं नाव. त्याचा त्याच दिवशी वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या पार्टीची सगळी ते मित्र तयारी करत होते. अशात त्याचा स्वयं अपघात झाला आणि त्या अपघातात <clears throat> तो मुलगा मृत्यू झाला, त्याचा मृत्यू झाला. म्हणजे 31 डिसेंबरची रात्र ते 1 जानेवारीच्या पहाटेपर्यंतच्या 24 तासामध्ये एकूण 4 तरुणांचा वेगवेगळ्या अपघातामध्ये मृत्यू झाला. ही बातमी आज गोवन वार्ता, the Goan आणि भांगरभूंय या तिन्ही पेपरला <clears throat> lead आलेली आहे. थोडंसं पुढं गोवन वार्ताची दुसरी एक महत्त्वाची बातमी, का गेल्या वर्षीच धर्मांतर प्रकरणी पास्टर डॉमिनिक डिसोजा याला पोलिसांनी अटक केलेलं होतं.
ते प्रकरण झाल्याच्या नंतर पूर्ण गोव्यात खळबळ माजलेली होती. त्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी सुद्धा सरळ तंबी दिलेली होती की अशा पद्धतीने जे कोणी <clears throat> धर्मांतराचा प्रयत्न करतील, फसवणूक करून धर्मांतर करतील, त्यांना अजिबात सोडणार नाही, त्यांना तुरुंगात जावं लागेल, अशी तंबी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गेल्या वर्षी दिलेली होती आणि वारंवार दिलेली होती. तरीसुद्धा हा पास्टर डॉमिनिक डिसोजा यानं पुन्हा 31 डिसेंबरच्या रात्री त्याच पद्धतीनं एका व्यक्तीचे धर्मांतर करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या व्यक्तीनं <clears throat> या संदर्भात police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्याच्या नंतर पास्टर डॉमिनिक डिसोजाला अटक करण्यात आली. <clears throat> सध्या तो इस्पितळामध्ये आहे आणि पास्टर डिसोजावर याच्या अगोदर अशाच प्रकरणामध्ये एकूण 8 गुन्हे विविध police स्थानकांच्यामध्ये नोंद आहेत. अशा पद्धतीची <clears throat> एक दुसरी महत्त्वाची बातमी गोवन वार्तानं दिलेली होती. गेल्या काही महिन्यांपासून राज्यातल्या मनरेगा कामगारांचा प्रश्न गाजतोय. मनरेगा कामगारांना बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांना वेतन दिलं जातं, पण राज्यात जे 8,000 कामगार मनरेगा अंतर्गत काम करतात त्यातल्या अनेक कामगारांना जवळपास गेल्या 5 महिन्याचं वेतन बँक ऑफ इंडियातनं मिळालेलं नव्हतं. गोवन वार्तानं सुरुवातीपासून हा विषय अगदी लावून धरलेला होता, ताणून धरलेला होता. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनीसुद्धा या विषयावरती प्रकाश झोत टाकलेला होता. त्याच्यानंतर गोवन वार्ताची बातमी प्रसिद्ध झाल्याच्या नंतर ग्रामविकास खात्यानं या प्रकरणाची दखल घेतली, बँक ऑफ इंडियासोबत चर्चा सुरू केली. त्यावेळेला सगळ्यांना कळालं की बँक ऑफ इंडियाच्या एका तांत्रिक चुकीमुळं त्या कामगारांना जवळपास 5 महिन्याचं वेतन मिळालेले नव्हतं. हे प्रकरण <clears throat> पुढं केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयापर्यंत गेलं. ग्रामविकास मंत्रालयानं लगेच बँक ऑफ इंडियाचे अधिकारी आणि ग्रामविकास खात्याचे <clears throat> जे संचालक वगैरे आहेत त्यांच्याशी मीटिंग घेतली आणि बँक ऑफ इंडियाला सरळ तंबी दिलेली होती की जर या कामगारांचे प्रलंबित जे वेतन आहे ते जर तुम्ही वेळेत पूर्ण केला नाहीत तर त्यांची खाती आम्ही बँक ऑफ इंडियातनं सरळ दुसऱ्या बँकेमध्ये वळवू. त्याच्यानंतरसुद्धा हा विषय पुढं प्रलंबित राहिला. बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी म्हणावं त्या पद्धतीनं या प्रकरणात लक्ष दिलं नाही, म्हणून काहीच दिवसापूर्वी मनरेगा <clears throat> कामगारांची जी खाती आहेत ती ग्रामविकास मंत्रालयानं थेट बँक ऑफ इंडियामधनं काढून ती सरळ ॲक्सिस बँकेमध्ये वळवलेली आहेत. आता यातले अनेक कामगार अजूनही त्या 5 महिन्याच्या प्रलंबित वेतनासाठी अडकून पडलेले आहेत आणि त्याच्यासाठी कालच ज्या वेळेला ग्रामविकास खात्याचे <clears throat> जे डायरेक्टर आहेत त्यांनी क्लिअर केलं की हे झालेलं आहे, म्हणजे फक्त जे BDO आहेत त्या BDOंच्या डिजिटल स्वाक्षरींची मुदत संपलेली होती, ती डिजिटल स्वाक्षरी परत करण्याची मोहीम आता त्यांनी चालू केलेली आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसांच्या मध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि मनरेगाच्या कामगारांना आणि मनरेगाच्या कामगारांना पुढच्या 8 दिवसांच्यामध्ये <clears throat> त्यांचं जे 5 महिन्याचं प्रलंबित वेतन होतं ते त्यांना दिलं जाईल. त्याच्यामुळं गेल्या 5 महिन्यापासून ज्या प्रलंबित वेतनाच्या पाठीमागं जे मनरेगाचे राज्यातले हजारो कामगार ज्याच्या विवंचनेमध्ये होते <clears throat> त्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. पुढच्या 8 दिवसात त्यांना ते त्यांचं वेतन मिळून जाईल. गोवन वार्ताची तिसरी बातमी, राज्यात रेतीचा विषय गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात गाजतोय. बेकायदेशीर रेती उत्खनन प्रकरणी पोलिसांकडून वारंवार अनेकांना अटकसुद्धा केली जाते, <clears throat> अनेकांवर कारवाई केली जाते. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं म्हणजे रेती उत्खननावर राज्यात बंदी आहे, तर कोणत्या नद्यांच्यामधून रेती उत्खनन करता येईल या संदर्भात राज्य सरकारनं हे काम NIOकडे दिलेलं होतं <clears throat> आणि NIOनं खाण खात्याला त्या संदर्भात ज्या म्हणजे कोणकोणत्या नद्यांच्यामधून आणि कुठल्या भागातून रेतीचं उत्खनन करता येतं त्याचा पूर्ण अभ्यास केला, तिथल्या पाण्याचा, तिथं रेतीचं प्रमाण किती आहे हे सगळं बघून पूर्ण अभ्यास केला आणि NIOनं तसा अहवाल खाण खात्याला सादर केलेला आहे. पण खाण खात्यानं त्या संदर्भात काही त्रुटी काढून NIOकडनं ते स्पष्टीकरण मागितलेलं आहे. आता NIOनं हे स्पष्टीकरण दिल्याच्या नंतर राज्यातला जो कायदेशीर रेती उत्खननाचा प्रश्न आहे किंवा रेती उत्खनन कायदेशीर करण्यासंदर्भातली सरकार <clears throat> जी प्रक्रिया करण्याच्या तयारीत आहे त्या प्रक्रियेला कदाचित वेग मिळू शकेल, गती मिळू शकेल आणि राज्यातल्या लोकांना लवकरात लवकर कायदेशीर रेती काढण्याची संधी गोव्यात मिळून जाईल. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा विषय होता की स्वच्छ मिशन अंतर्गत प्रत्येक राज्याला एक टार्गेट दिलेलं होतं किंवा प्रत्येक राज्याने एक टार्गेट घेतलेलं होतं की या मिशन अंतर्गत आम्ही <clears throat> आमच्या आमच्या राज्यांच्यामध्ये इतकी इतकी शौचालये बांधू. त्या पद्धतीनं गोव्यानं जे टार्गेट ठेवलेलं होतं ते जवळपास 8020 शौचालयं बांधण्याचं म्हणजे वैयक्तिकरित्या बांधण्याचं एक टार्गेट राज्य सरकारनं ठेवलेलं होतं. परंतु या काळामध्ये राज्यात फक्त 3800 शौचालयं बांधून पूर्ण झालेली आहेत अशी माहिती संसदेतल्या एका लेखी प्रश्नाच्या उत्तरातून आम्हाला मिळालेली होती. ती एक महत्त्वाची बातमी होती. एका बाजूला goa हे देशातलं पहिलं ODF म्हणजे उघड्यावरील शौचमुक्त राज्य म्हणून सरकारनं घोषित केलेलं आहे, त्याबद्दल गोव्याचा देशभरात गौगवासुद्धा होतो. परंतु या स्वच्छ मिशन अंतर्गत जी 8020चं टार्गेट घेतलेलं होतं त्यातली फक्त 3800 शौचालय बांधून आतापर्यंत पूर्ण झालेली आहेत अशी एक महत्त्वाची बातमी होती. त्यानंतर बोलूया the Goan या इंग्लिश वृत्तपत्राकडं. The Goan म्हणजे अपघाताची जी बातमी होती महत्त्वाची कालची, तीच बातमी the गोवनमध्ये सुद्धा लिहिलं आहे. पण गोवनमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे गेल्या काही दिवसापासून JN1 म्हणजे कोविड पुन्हा आलाय, कोविड पुन्हा वाढतोय, राज्यात कोविडच्या रुग्णांच्यामध्ये दररोज वाढ होते, सक्रिय रुग्णांच्यामध्ये वाढ होते, हे प्रत्येकजण आपण वाचतोय, <clears throat> बघतोय. परंतु राज्यात म्हणजे देशभराच्या तुलनेत देशभरामध्ये जे JN1 नावाचा जो एक नवा व्हेरियंट आहे तो नवा व्हेरियंट <clears throat> ज्या ज्या राज्यांच्यामध्ये आता सापडलेला आहे त्या व्हेरियंटचे रुग्ण त्यामध्ये goa देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे अशी एक बातमी द गोवननं आज प्रसिद्ध केलेली आहे. याच्यामध्ये JN1चे म्हणजे राज्यामध्ये जे सध्या सक्रिय रुग्ण आहेत त्या सक्रिय रुग्णांच्यामध्ये जवळपास 51 रुग्ण हे JN1चे आहेत अशी ही बातमी सांगते. त्याच्यानंतर द गोवनची एक महत्त्वाची बातमी, गेल्या काही वर्षापासून सांगेतील IITचा विषय गाजतोय. IIT संकुलासाठी <clears throat> म्हणजे नेमकी कुठं जमीन, कारण याच्यावरून अगदी बऱ्याच वर्षापासून <clears throat> प्रचंड वादळ माजलेलं होतं. ज्या ज्या ठिकाणी IITसाठी जमीन संपादित करण्याचं काम सरकारनं चालू केलेलं होतं त्या त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या स्थानिकांनी कायम त्याला विरोध केलेला होता. अगदी काणकोणपासून शेळ मेळावलीपर्यंत प्रत्येक ठिकाणी या जमीन संपादनाला विरोध झालेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती काहीही करून IIT हा प्रकल्प सांगे मतदारसंघातच आणायचा असा ध्यास, असा निर्धार पूर्णपणे मंत्री आणि सांगेचे आमदार सुभाष फळदेसाई यांनी केलेला होता. त्यानुसार त्यांनी सरकार दरबारी वारंवार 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 प्रयत्न केले आणि त्यांच्या पूर्ण प्रयत्नामुळं सांगेमध्ये <clears throat> IITचा विषय किंवा IITसाठी रिवण सांगे इथली जमीन देण्याचं सरकारनं निश्चित केलं. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आजपर्यंत याबाबत कधीही स्पष्टीकरण दिलेलं नव्हतं की सांगे रिवण सांगे इथली जमीन आम्ही IITसाठी निश्चित केलेली आहे. पण काल पहिल्यांदा मुख्यमंत्री या विषयावर बोलले आणि त्यांनी सरळ सांगितलं की रिवण सांगे या ठिकाणची जमीन IIT संकुलासाठी आम्ही IITला दिलेली आहे, पण IIT व्यवस्थापन ज्या पद्धतीने त्यांच्याकडनं मंजुरी आल्याच्या नंतरच या प्रकल्पाला पुढं गती मिळणार आहे. म्हणजे IITकडनं IIT परत त्या जमिनीची पाहणी करेल, छाननी करेल, परत एकदा <clears throat> तपासणी करेल आणि त्याच्यानंतर IIT प्रशासनानं किंवा ह्यांनी त्यांना मान्यता दिली की राज्य सरकार ती जमीन त्यांना हस्तांतरित करेल आणि IIT project त्या ठिकाणी सुरू होईल. त्याच्यानंतर एक महत्त्वाची बातमी द गोवननं दिलेली होती की इयर एंडला म्हणजे जो शेवटचा आठवडा होता त्या काळात नाताळ होतं, 31st होतं. दरवर्षी नाताळ आणि 31st साजरा करण्यासाठी देश आणि विदेशातले लाखो पर्यटक गोव्यामध्ये दाखल होत असतात, 9 वर्षाचं स्वागत करत असतात, सरत्या वर्षाला निरोप देत असतात, नाताळचा आनंद साजरा करत असतात. अशा याच्यात कोस्टल भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मोठमोठ्या पार्ट्या होत असतात. या पार्ट्यांची संधी साधून त्या पार्ट्यांच्यामध्ये काही चोरांच्या टोळ्या शिरलेल्या होत्या, ज्या टोळ्या माणसांचे लाखो रुपयांचे मोबाईल चोरत होते. अशा पद्धतीचे जवळपास गेल्या आठवडाभरात 190 मोबाईल <clears throat> ह्या चोरट्यांच्या टोळ्यांनी चोरलेले होते. त्या प्रकरणी पोलिसांनी 20 जणांना अटकसुद्धा केलेली आहे. अशा पद्धतीची एक बातमी द गोवननं आज प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्या पुढे गेलं तर भांगरभूंय, भांगरभूंयची लीडसुद्धा त्याच पद्धतीनं जे काल अपघातांचं सत्र मोठ्या पद्धतीनं गाजलेलं होतं राज्यात, तेच जे अपघात झाले आणि ज्यात 4 जणांचा मृत्यू झाला, 4 तरुणांचा मृत्यू झाला, तीच बातमी आज भांगरभूंयनं सुद्धा आपल्या वर्तमानपत्रामध्ये लीड केलेली आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची बातमी जी सर्वसामान्यांच्यासाठी, कारण गृहिणींना किंवा सर्वसामान्य नागरिकांना रोजचा भाजीपाला असेल, बाजारात काय चालतं, कशा पद्धतीनं चालतं, भाजीचे दर वाढतात का, काय वाढतं, काय कमी होतं, याकडं प्रत्येक माणसाचं अगदी बारकाईनं लक्ष असतं. त्याच पद्धतीनं आज भांगरभूंयनं जी अँकर केलेली आहे ती सर्वसामान्य किंवा सगळ्याच माणसांच्या अन्नासाठी, अन्न बनवण्यासाठी जी महत्त्वाची लसूण असते त्या लसणीचा दर प्रति किलो जवळपास 400च्या वर पोहोचलेला आहे. तर आलंसुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये वापरलं जातं, प्रत्येकजण आल्याचा वापर करत असतो. सध्या आलंसुद्धा 200 रुपयांपर्यंत पोहोचलेलं आहे. याशिवाय ज्या भाज्या आहेत त्यामध्ये वालपापडी 120 रुपये किलो झालेली आहे, भेंडी 100 रुपये किलोवर पोहोचलेली आहे, शिमला मिरची 100 रुपये, कोथिंबीर 25 रुपयेवर गेलेली आहे, कोबीचा दर वाढलेला आहे, कोबी फ्लॉवर वाढलेले आहेत, लिंबूचे दर वाढलेले आहेत. अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसांच्यासाठी आवश्यक असलेली ही बातमी भांगरभूंयनं आज प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर काल समाज कल्याण खात्यानं एक मोठा निर्णय घेतलेला होता की गोव्यातल्या ज्या बेघर महिला आहेत, ज्या गोमंतकीय, ज्या रस्त्यावरती राहतात, ज्यांना कुणीच वाली नसतो, अशा महिलांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय हा यांनी घेतलेला आहे, म्हणजे समाज कल्याण खात्यानं घेतलेला आहे. स्ट्रीट प्रॉव्हिडन्स संस्था आणि समाज कल्याण खातं या म्हणजे खातं आणि ही संस्था हे दोघे मिळून राज्यातल्या ज्या बेघर महिला आहेत या महिलांचं पुनर्वसन करणार आहेत, त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था करणार आहेत. अशा पद्धतीनं त्यांच्यासाठी सरकारनं एक मोठं पाऊल उचललेलं आहे. त्याच्यानंतर जो फोमेंतो मीडियाचा पेपर आहे तो गोव्याच्या सीमेवर जे सिंधुदुर्ग आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, त्या सिंधुदुर्गामध्ये चालतो. नाव आहे पेपरचं कोकण साद. या कोकण सादनंसुद्धा आज काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंनी एक प्रेस घेतलेली होती आणि त्यांनी क्लिअर केलेलं होतं की परदेशी जी गुंतवणूक आहे त्या परदेशी गुंतवणुकीत पूर्ण देशभरात महाराष्ट्र अव्वल आहे असा एक दावा त्यांनी केलेला होता. ती त्यांची लीड होती. त्याच्यानंतर 31 डिसेंबर आणि 9 वर्ष या पार्ट्या, लोक घरात नसतात, घरं बंद असतात, हे सगळी संधी साधून सिंधुदुर्गातल्या काही भागांच्यामध्ये काल दरोड्यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्याच्यामध्ये दोडामार्ग शहरातला एक फ्लॅट अज्ञाताने भर दिवसा फोडलेला होता आणि जवळपास 1 लाख रुपयांचा ऐवज त्या फ्लॅटमधून त्यांनी लंपास केलेला होता. त्याच्यानंतर अशाच पद्धतीची दुसरी घटना कणकवली शहरात काल घडलेली होती. काल कणकवलीमध्ये 4 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झालेला होता. police या दोन्ही प्रकरणात पोलिसांनी चौकशी वगैरे सगळं सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर 9 वर्षाच्या सुरुवातीलाच सिंधुदुर्गात कोलगावमध्ये एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये पिंगुळी येथील एका युवतीचा मृत्यू झालेला होता, जे तिच्या वाहनाची धडक ही झाडाला लागली, त्याच्यामुळं त्यात तिचा मृत्यू झालेला होता. अशा पद्धतीनं काल दिवसभरात जे मोठे अपघात घडले त्या अपघातांच्या बातम्या किंवा अपघातांचं पूर्ण कव्हरेज हे फोमेंतो मीडियाच्या गोवन वार्ता, the Goan आणि भांगारभुईनं लीडच्या माध्यमातून आज लोकांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. प्रत्येक वेळेला याच पद्धतीनं अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत डिजिटल मीडियाच्या व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, वेबसाईट असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून ही चारही वर्तमानपत्र लोकांना वेळच्या वेळेला आणि काहीच वेळात त्यांना महत्त्वाच्या घडामोडी राज्यातल्या सांगत असतं. त्या इथून पुढच्या काळातसुद्धा अशा पद्धतीच्या चांगल्या, दर्जेदार आणि वेगळ्या बातम्या देण्याचा प्रयत्न या चारही वर्तमानपत्रांच्याकडून होत राहील. त्याच्यानंतर ही फोमेंतो वृत्तसमूहाची जी ही चारही वर्तमानपत्रं आहेत किंवा ज्या वाहिन्या आहेत त्या वाहिन्या तुम्हाला प्रुडंट प्लस या ॲपवरती बघायला मिळतील. तत्काळ तो तुम्ही डाउनलोड करा प्रुडंट प्लस ॲप. या कार्यक्रमात यावेळेला इतकंच. पुन्हा भेटू. धन्यवाद.
आज गोंयांत डिझलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूशण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करूं नाका रे, राव मातसो. जशें व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदुशणाचो लेवल वाडला तशी दुयेंसाय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला.
अरे बस येता.
अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली, कळ्ळें मरे? हें कितें रे, आवाज ना तो ना, धुंवरूय ना, हो कसलो चमत्कार!
चमत्कार न्ही, गोंय सरकार pollution free, eco friendly electric buses धांवतात गोंयच्या रस्त्यार.
कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो e buses with fully air condition, 40 seating capacity, USB sockets, regenerative braking system आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन.
कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ 25 प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आनी कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेंच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्दां ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता, आतां उलय.
आतां कितें उलोवं? भिवपाची सोड, आतां उलोवपाची गरज ना.
शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास. आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.